जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघाची लोकसभा निवडणूक संदर्भात महत्त्वाची बैठक संपन्न. लोकसभा निवडणुकीच्या संदर्भात काँग्रेस पक्षाची जळगाव जामोद मतदारसंघात महत्त्वाची बैठक आयोजित करण्यात आली होती. सदर बैठक ही शेगाव, वरवट व जळगाव येथे घेण्यात आली. या बैठकीच्या अध्यक्षस्थानी प्रदेश सचिव डॉक्टर स्वाती संदीप वाकेकर ह्या होत्या, तर बैठकीला प्रमुख निरीक्षक म्हणून जिल्हा सरचिटणीस सुनील सपकाळ उपस्थित होते. सदर बैठक ही जळगाव जामोद येथील महासिद्ध अर्बनच्या सभागृहात संपन्न झाली. यावेळी महिला काँग्रेस प्रतिनिधी ज्योतिताई ढोकणे, बालगजानन पाटील, हुसेन डायमंड, ॲडव्होकेट काकडे, डॉक्टर प्रशांत राजपूत, शहर अध्यक्ष अर्जुन घोलप, महिला काँग्रेस अध्यक्षा राधाताई खापट, शहर अध्यक्ष मीनाताई सातव, ॲडव्होकेट संदीप माणकर यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते. मार्गदर्शन करताना बूथ लेवल एजंट हा निवडणुकीचा आत्मा असतो, परंतु प्रत्येक बूथ लेवल एजंट सलग असला पाहिजे. आपल्या बूथला कोण नवीन मतदार जोडला आहे किंवा कोणाला जोडायचं आहे, कोण मयत झालेला आहे, तसंच कोणाची नावे पुन्हा पुन्हा आली आहेत, हे सर्व माहिती त्यांनी अपडेट ठेवली पाहिजे व त्यानुसार याद्या प्रसिद्ध होताना त्यावर कटाक्षाने नजर ठेवली पाहिजे, असं महत्त्वाचं विधान आपल्या भाषणातून केले.